अठ्ठावन्न मध्ये एक दुसऱ्याच्या अंगावर, दुसरा तिसऱ्याच्या अंगावर, तिघ जण बाद केली का काय? पंच आपण लक्ष द्या. अठ्ठावन्न पळतो आणि अठ्ठावन्न मध्ये आदतचा हा रणसंग्राम. आदत बरोबर ओपन पळतायत, ओपन त्यांना आकार द्यायचं काम करतायत. असा हा चिली पिल्यांचा खेळ. आड्याल पाखरे आणि पड्याल म्हातारा बलमा. अतिशय सुंदर आणि भूषण ड्रायव्हर वाईकरांचं निर्वाद वर्चस्व. हा निकाल पंच. गड क्रमांक अठ्ठावन्नचा निकाल, निकाल आणि निकाल. अठ्ठावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून पाली गाडी श्री गणेश प्रसन्न कुमारी वीरामी शिवणकर खर्शी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं भूषणचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली खर्शीकरांची, आदत किंगची आणि बलमाची गाडी या ठिकाणी सेमीला पात्र.